नमस्कार मित्रांनो, तुम्हालाही घोरण्याचा त्रास आहे किंवा तुमच्या घरातील कोण्या व्यक्तीला घोरण्याचा त्रास आहे तर हे सहा उपाय करा आणि शांत झोप घ्या. चला तर मग बघूया या व्हिडिओमध्ये कोणते आहे ते सहा उपाय. मित्रांनो, घोरण्याचे कारण आपण जाणून घेऊया. झोपेदरम्यान श्वसन मार्गातील मुलायम टिश्यूंमुळे कंपन निर्माण होते, ज्यामुळे घोरण्याचा आवाज येतो. दारूचे सेवन. दारू सेवनामुळे श्वसन मार्गाची लवचिकता कमी होते, ज्यामुळे श्वास घेण्यात अडचणी निर्माण होतात आणि घोरणं वाढतं. पाठ टेकून झोपल्यास जीभ आणि हनुवटीमुळे श्वसन मार्गात अडथळा येतो. कुशी बदलून झोपल्याने घोरणं कमी होऊ शकतं. नाकपट्टी. नाकपट्टी वापरणे नाकपुड्या खुल्या ठेवण्यास मदत करतो, ज्यामुळे नाकाने घोरताना होणारा आवाज कमी होतो. नाक. सर्दी किंवा ॲलर्जीमुळे चोंदलेले नाक घोरण्याचे कारण ठरू शकते. झोपण्यापूर्वी नाक स्वच्छ करा आणि औषधांचा वापर करा. वजन. वजन जास्त असल्यास हनुवटीखालील चरबी जमा होऊन श्वसन मार्गात अडथळा येतो. वजन कमी केल्याने घोरणं कमी होऊ शकतं. श्वसन मार्ग. श्वसन मार्ग खुला ठेवण्यासाठी योगा, नाकपट्ट्या किंवा इतर उपायाचा वापर करा, ज्यामुळे घोरणं थांबवता येईल. तुम्हाला जर ही छोटीशी माहिती आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. अशाच प्रकारच्या अनेक व्हिडिओंसाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.